नमस्कार प्रेक्षक, मी संग्राम. प्रेक्षकांनो, beed vidhansabha निवडणुकीची गोष्ट. नुकत्याच लोकसभा पार पडल्या आहेत आणि लोकसभेला जी काही निवडणुकीची परिस्थिती झाली त्यानंतर आता विधानसभा होऊ घातलेल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, आचारसंहिता लागू होतील. महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाकडे जवळजवळ पाच पाच सात सात उमेदवार इच्छुक आहेत. महायुतीमध्ये सर्वाधिक उमेदवार इच्छुक आहेत आणि तीन पक्ष आहेत प्रमुख आणि मित्रपक्ष वेगळे, म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासोबत असलेले आर पी आय वगैरे हे ते काही मित्रपक्ष आहेत. हे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जागा नेमक्या किती कोणाला मिळणार हा तिढा अजून सुटलेला नाही आहे. मात्र इच्छुक उमेदवारांची फार बाहू गर्दी प्रत्येक पक्षाकडे पाहायला मिळते. beed vidhansabha मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत पुढच्या काही मिनिटांमध्ये. beed vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार कसे असतील या सगळ्यांवर पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण प्रकाश टाकणार आहोत. अजित पवार गटाकडून योगेश क्षीरसागर हे फिक्स उमेदवार आहेत असं बोललं जात आहे. मात्र अजित पवार, भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट हे महायुतीमध्ये आहेत. अजित पवार गटाकडून योगेश क्षीरसागर आहेत, इच्छुक आहेत आणि ते फिक्स उमेदवार मानले जात आहेत. योगेश क्षीरसागर हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. तर दुसरीकडे शिंदे गटाची याच मतदारसंघामध्ये, बीड मतदारसंघामध्ये अनिल जगताप इच्छुक आहेत. ते निवडणूक लढवण्यासाठी तयारी करतायत. मात्र इथे महायुती आहे आणि ही जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सुटलेली आहे. म्हणजे महायुती आणि महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद अजित पवार गट आहे, त्या अजित पवार गटाला इथली जागा सुटते. म्हणजे ही तर पहिली जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जागा होती आणि त्याच धर्तीवर योगेश क्षीरसागरांना उमेदवारी आहे. मात्र अनिल जगताप सुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढणार आहोत आणि त्यांची सुद्धा तिकडं लॉबिंग आपल्या पक्षप्रमुखाकडे असल्याचं बोललं जात आहे. भारतीय जनता पार्टीकडून राजेंद्र मस्के आहेत आणि राजेंद्र मस्के हे पंकजा मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. पंकजा मुंडे यांनी राजेंद्र मस्केंना शब्दसुद्धा दिलेला आहे की पुढचे आमदार तुम्हीच आहेत. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की पंकजा मुंडेंनी नेमका कशा प्रकारे त्यांना शब्द दिलेला आहे. तीन उमेदवार झाले आत्तापर्यंतचे तीन पक्षाचे महायुतीमधले. चौथा उमेदवार देवेंद्र फडणवीसांचा या ठिकाणी येणार असल्याचं बोललं जातं. आता तो कोण उमेदवार असेल हे येणाऱ्या काळामध्ये ऐनवेळी या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील किंवा अंधारात राहतील, याबद्दल काही आत्ता काही स्पष्ट करता येऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत, मात्र चार उमेदवार हे महायुतीचे असतील असं बोललं जात आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर महाराष्ट्राच्या बीड विधानसभासारख्या अनेक विधानसभा अशा आहेत की जिथं फार मोठी रस्सीखेच आणि सगळ्या लोकांनी, नेत्यांनी जे आहे ते लॉबिंग आपल्या पक्षाकडे केल्याचं पाहायला मिळतं आहे. या सगळ्या गोष्टी फार चर्चेला जात आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारचे कोणाचे गणितं लावणार, कोण कुणाला पाडणार, कोण कुणाच्या विरोधात जाऊन काम करणार, सोबत राहायचं मात्र त्यांचं काम करायचं नाही, कोण सोबत असेल, कोण त्यांच्यामधून बंडखोरी करणार असेल, कोण पक्षाची बंडखोरी करेल, कोण युती धर्म पाळणार नाही, असे एक ना अनेक सवाल महायुतीमध्ये उपस्थित झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांचा चौथा उमेदवार महायुतीचा कोण असेल, तो अंधारात असेल, लेबल नसलेला असेल असं बोललं जातंय. या सगळ्या गोष्टी फार चर्चेला जात आहेत. योगेश क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे यांची बगल धरलेली आहे, तर राजेंद्र मस्के यांनी पंकजा मुंडे यांची, दोघांचे दोन समर्थक आहेत. तर तिसरीकडे अनिल जगताप यांनी एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे सध्या विद्यमान मुख्यमंत्री आहेत आणि महायुतीचा चेहरासुद्धा मुख्यमंत्री शिंदे असतील असं बोललं जातंय. मग येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा चेहरा एकनाथ शिंदे असतील की देवेंद्र फडणवीस असतील की इतर कोणी असेल किंवा मग गडकरी हे फ्रेश चेहरा असतील. आता गडकरी हे फ्रेश कसा चेहरा आहे तर येणाऱ्या काळामध्ये मी त्यावर काही स्पष्ट बोलणार आहे. मला त्याबद्दलच्या काही माहिती आहेत, काही शंका आहेत, काही तर्क आहेत आणि ते मांडायचेत. मात्र उद्याच्या निवडणुकीचा चेहरा एकनाथ शिंदे राहतील का, आणि एकनाथ शिंदे जर राहिले तर त्यांचं काही गोष्टी त्यांना ऐकाव्या लागतील. मला वारंवार सांगावं लागतं की अमित शहा यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना शब्द दिलेला होता की विधानसभेला आम्ही तुमचं ऐकू, तुम्हाला जिथल्या कुठल्या जागा हव्या असतील त्या आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारचे जे आहे ते आश्वासन अमित शहांनी एकनाथ शिंदेंना दिलं होतं. आता ते आश्वासन कसं पूर्ण करतात हे पाहावं लागणार आहे, कारण मागच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंसोबत ते होते त्यावेळेस त्यांनी आश्वासनं पाळली नाहीत असं वारंवार उद्धव ठाकरे सांगतात. मात्र अमित शहा यावेळी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना खरं उतरणार का हे आता पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्या चुरशीच्या लढतीमध्ये बीडची विधानसभा नेमकी कोणाची असेल या सगळ्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बीडमध्ये महायुतीकडून फार मोठी रस्सीखेच आहे. खरं तर महाविकास आघाडी महायुती या दोन्ही पक्षाच्या आणि इतर अपक्ष जवळजवळ पंचवीस उमेदवार विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे आणि ही सगळी खिचडी आता येणाऱ्या काळामध्ये मतदार आणि तुम्हाला आम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कशी निवडणूक विधानसभेची बीडची होते हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचा चौथा उमेदवार महायुतीचा कोण आहे त्याबद्दल काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. योगेश क्षीरसागर हेच अजित पवार गटाचे उमेदवार आहेत की आणखी काही अजित पवार गटाकडे काही हालचाली सुरू आहेत, उमेदवार द्यायचा की नाही द्यायचा याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. राजेंद्र मस्के हे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार असतील का, ते किती योग्य ठरतील यावर सुद्धा तुम्ही स्पष्ट बोला. अनिल जगताप हे शिंदे गटाकडून उमेदवार असतील आणि त्यांना उमेदवारी मिळेल का? खरं तर आता उमेदवारी नेमकी कोणाला मिळते या सगळ्या गोष्टी मी सुरुवातीला सांगितलं की फार खिचडी झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जे काही बोलायचं आहे तुम्ही स्पष्ट कॉमेंट बॉक्समध्ये स्पष्ट शब्दामध्ये आणि चांगल्या शब्दांमध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.